हिवाळी अधिवेशनचा शेवटचा आठवडा आहे. सोमवारी आपल्याला दिसत आहेत की खूप काही मुद्दे घेऊन जे विरोधक आहेत ते आंदोलन करताना इथे दिसत आहेत आणि वडेट्टीवार आहेत आणि बाकीचे जे लोक आहेत ते इथे आलेले आहेत आणि ते आपण म्हणू शकतो की इथे आहेत. आणि आपल्या रवींद्र धंगेकरांच्याकडे सर, डॉक्टरांच्या मुद्द्यावर म्हणजे प्रश्न उचलताय विरोधक, पण सरकारकडून काही उत्तर नाही.
सरकारकडनं संजीव ठाकूरला अटक करत नाही.
म्हणजे उडता पंजाब, उडता महाराष्ट्र सर्व सत्ताधारी या ड्रग्ज
जोपर्यंत संजीव ठाकूरला अटक नाही करत तोपर्यंत ललित पाटील प्रकरणात सोक्षमोक्ष होणार नाही. ह्याच्यामध्ये जे लोक त्याला फोन करत होते, ज्यांच्यामुळे तो ससूनमध्ये 9 महिने 5 तारीख सेवा घेत होता, आज म्हणून जरी परवा फडणवीस साहेबांनी निवेदन केलं असेल तरी संजीव ठाकूरांना अटक करणार आहे का नाही याचं त्यांनी निवेदन केलेलं नाही.
शेजारच्या राज्यापासून या सगळ्या ड्रग्सचे धागेदोरे आहेत. गुजरातमधून 2 हेलिकॉप्टर त्या ठिकाणी महाराष्ट्रात येतात आणि त्यांचं चालक कोण आहे, त्यांचं नियंत्रण कोण आहे, यामुळे गुन्हेगारी क्षेत्रामध्ये प्रचंड वाढ झाली, गुन्हेगारीमध्ये वाढ झाली, यामधून माफिया तयार झाले, त्यांना पाठीशी
पण संजय ठाकूरला अटक ही झालीच पाहिजे, कारण त्यांनी त्याला त्या ठिकाणी 9 महिने ठेवलेलं होतं.
विरोधी पक्षनेते बोलतायत, त्यांच्याकडे जाऊ.
संरक्षण दिलं जात आहे, मंत्र्यांचं संरक्षण आहे. कुठे चाललंय राज्य आणि उद्ध्वस्त होत आहे या ड्रग्स माफियाच्या माध्यमातून. पण त्यांना या राज्यामध्ये आम्ही ज्यावेळेस आवाज उठवतो त्यावेळेस ते दुसरीकडे बोट दाखवतात आणि या माफियांचं संरक्षण करतात. ललित पाटील हा एक छोटासा आहे त्यातला, आणि यातमध्ये तर सर्व सरकारचे अनेक सत्ताधारी पक्षातील लोक यामध्ये गुंतलेले आहेत आणि तेच यांना पाठीशी घालतायत. हा महाराष्ट्र उजाळून टाकून तरुणाला उद्ध्वस्त करण्याचं पाप सध्या राज्यात सुरू आहे आणि याचे कनेक्शन शेजारच्या राज्याशी आहेत. हा संपूर्ण नेटवर्क जो आहे याच्यावर कंट्रोल आहे, हे चालवते धनी आहे.
कुठल्या शेजारचं राज्य वडेट्टीवार साहेब?
बाजूला असलेला गुजरात, लपवायचं काय आहे, तिथूनच येतात, 2-2 हेलिकॉप्टर येतात राज्यात. कोण आणतात हेलिकॉप्टरनी येऊन त्या ड्रग्सच्या ठिकाणी जिथे हे सगळं तयार होतं त्याचं कंट्रोल पूर्ण आहे. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातले अनेक मंत्री त्यामध्ये सहभागी आहेत.
उत्तर महाराष्ट्रातले मंत्री आहेत, कुठले मंत्री आहेत, काय वारंवार याच्यावर टीका केली जाते?
आता परत विरोधकांना दाऊद या मुद्द्यावर घेऊन येत आहेत की आज गोगावले म्हणतात प्रदर्शन करणार आहेत, सलीम गुप्ता आणि जे युबीटी कनेक्शन दिलं त्यावर ते.
सर्वच प्रकरणाची झाली पाहिजेत. आज काही मंत्र्यांचे फोटो आहेत, या संपूर्ण तुम्हाला सगळ्या माहित आहे, ते फोटो आम्ही दाखवू आज. आणि ते फोटो जेवतानाचे फोटो आहेत. काय तो निमंत्रित पाहुणा त्यांना माहित नव्हता का उद्या यांच्याबरोबर दाऊद बाजूला बसून जेवेल, तर हे म्हणतील की हा दाऊद नाही, आम्हाला ओळखतच नव्हता म्हणून आम्ही जेवायला बसलो. अरे मंत्री आहात तुम्ही, तुमच्या बाजूला कसा असा या दहशतवाद्याचा मोरका कसा काय बसू शकतो? हे त्यामध्ये तुम्ही नाही काय, गिरीश महाजन कसे काय जेवू शकतात? मग हे दुसऱ्याकडे बोट दाखवण्यापेक्षा हे सर्व चौकशी सर्वांची झाली पाहिजे.